आर्यन मेन्स पार्लर केस जोरात कापणार गाडी. बॅनर तर ओके दिसतोय गाड्या. ओ मालक, केस कापायची होती एवढी.
हो, कापतो की.
टकाटक झाली पाहिजे आपली केस कापून.
हो.
आता हिरो दिसला पाहिजे.
अरे हिरो काय, विलन दिसाव तू.
काय बोलताय?
हो.
चालतंय चालतंय, बसू का मग?
हो, बस की.
Okay okay. एकच नंबर कटिंग झाली पाहिजे.
एकच नंबर होणार आहे, डोळे झाकून बसा तुम्ही.
चालतंय चालतंय.
एकच नंबर करतो, डोळे उघडच तर नीटच होणार आहे तुमची.
होत होती ना नीट?
हो, लय जोरात दिसतंय.
काय बोलताय, खरंच?
हो, दिसतंय. आता घरच्यांना पोरगीच बघायला हवा.
काय बोलताय?
हो.
हिरो दिसतोय काय मी?
मग काय, डोळे तर उघडा.
काय बोलताय, उघडू खरं?
हो, उघडा की.
वैच्या गावात एकच नंबर झाली कडे.
अहो बघा तर, उघडा.
उघडतो उघडतो. काय केलंय?
अहो कसली दिसते जोरात केस.
कसली दिसते तवा? घरची तर घरात घेते का आता? काढ ही.
का हो?
काढ तू. काय केलंय?
आणि पैसे?
पैसे राहू दे तुझं. घरची एक तर घरात घेणार नाही, तुला पैसे पाहिजे होय.